मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि मी आज तुम्हाला या Tata Harrier EV बद्दल सर्व माहिती देणार आहे. डिटेलमध्ये या गाडीचा रिव्ह्यू असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या DDiS Marathi चॅनलला नवीन नवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तर ह्या गाडीची तुम्हाला अशी काही चावी भेटून जाईल. या चावीमध्ये इथे मागे EVचा लोगोसुद्धा आहे आणि या गाडीचे स्पेसिफिकेशन असे, या गाडीमध्ये तुम्हाला 627 किलोमीटरची रेंज भेटून जाईल. आणि त्यानंतर या गाडीमध्ये जर पॉवरचं बोलायचं जर झालं तर 235 BHPचा पॉवर तुम्हाला या गाडीमध्ये भेटेल. या गाडीचा पॉवर खूपच खरंच चांगला आहे. आणि या गाडीची बॅटरी कॅपॅसिटी तुम्हाला 75 किलोवॉट बॅटरीच्या कॅपॅसिटी तुम्हाला भेटून जाईल. आणि चार्जिंग टाईम जर बोलायचं झाला या गाडीबद्दल तर 20 ते 80% 25 मिनिटात ही गाडी चार्ज होते. आणि या गाडीसोबत 120 किलोवॉटचं चार्जर येतं आहे. आणि गाडीचा चार्जिंग टाईम ACमध्ये जर बोलायचा जर झाला तर गाडी 10 ते 100 10.7 तासात होते आणि 7.2 किलोवॅटचा चार्जर तुम्हाला या गाडीसोबत भेटून जाईल. आणि या गाडीचा बूट स्पेसबद्दल जर बोलायचं जर झालं तर या गाडीमध्ये तुम्हाला 502 लिटरचा बूट स्पेस भेटून जाईल. तर या गाडीमध्ये तुम्हाला 4607 मिलीमीटरची लेंथ भेटून जाईल. आणि या गाडीच्या बेस मॉडेलमध्ये तुम्हाला 245 60 R18चे टायर्स भेटून जातील. आणि या गाडीच्या टॉप व्हेरियंटमध्ये जर सांगायचं जर झालं तर 245 55 R19चे टायर तुम्हाला भेटून जातील. म्हणजे बेस मॉडेलमध्ये तुम्हाला 18 इंचाचे अलॉय व्हील भेटून जातील आणि टॉप मॉडेलमध्ये 19 इंचाचे तुम्हाला अलॉय व्हील भेटून जातील. तर या गाडीमध्ये तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स 205 मिलीमीटर म्हणजेच 20.5 सेंटीमीटर एवढा तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये भेटून जाईल. या गाडीमध्ये तुम्हाला फोर व्हील ड्राईव्ह ही गाडी असल्यामुळे तुम्ही या गाडीने ऑफ रोडिंगसुद्धा करू शकता. त्यामुळे या एवढ्या ग्राउंड क्लिअरन्समुळे तुम्हाला गाडीमध्ये ऑफ रोडिंग करण्यास कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर या गाडीमध्ये तुम्हाला ड्युअल प्रोजेक्टर सेटअप भेटून जाईल. तुम्हाला खाली फॉगलॅम्प डायरेक्ट भेटून जाणार नाही आणि येथे तुम्हाला LED स्ट्रीपसुद्धा भेटून जाईल. आणि इथे तुम्हाला दोन DRL सुद्धा आहेत आणि ही कनेक्टेड DRL सुद्धा आहे. आणि इकडे पण तुम्हाला दोन प्रोजेक्टर सेटअप भेटून जातील. या गाडीमध्ये तुम्हाला इथे प्लास्टिकच्या साईड क्लायडिंग भेटून जातील. त्यानंतर तुम्हाला इथे हॅरियर EVचा एक बॅच भेटून जाईल आणि तुम्हाला पियानो ब्लॅकमध्ये मिरर्स भेटून जातील. आणि या गाडीचा ग्लास एरिया जर तुम्हाला सांगायचं झालं तर बराच मोठा ग्लास एरिया गाडीचा आहे. आणि इथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील भेटून जातील. फक्त ड्रायव्हर साईडला रिक्वेस्ट सेन्सर आहे आणि त्याच्या पलीकडच्या साईडला सुद्धा रिक्वेस्ट सेन्सर आहे. गाडीमध्ये तुम्हाला फोर वे ॲडजस्टेबल सीट भेटतील फक्त फ्रंट पॅसेंजरला आणि त्यानंतर इथे तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट देखील भेटतील समोरच्या दोन पॅसेंजरला.
तिच्या इंटिरियरबद्दल जर सांगायचं जर झालं तर तुम्ही इथूनच ORVM तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर या गाडीमध्ये तुम्हाला हा जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिसतोय, हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला 20.5 सेंटीमीटरचं भेटून जाईल. आणि हा जो इन्फोटेनमेंट स्क्रीन जी ही आहे, ही सॅमसंगने तयार केली आहे आणि ही QLED आहे, म्हणजेच OLED आहे. तर याची तुम्ही क्लॅरिटी पाहू शकता आणि याचा तुम्ही टच रिस्पॉन्ससुद्धा तुम्ही देखील पाहू शकता. तुम्हाला इथे सर्व फंक्शन भेटून जातील. इथे एअर प्युरिफायरचं सुद्धा फंक्शन आहे. मूड लाईट, जे तुम्ही लाईट इंटिरियरच्या लाईटसुद्धा चेंज करू शकता, तुम्हाला कोणत्या पाहिजेत त्या. आणि याचा एक्सपिरियन्स काय लॅगी नाही, तुम्ही एखादा टॅब वापरताय असंच तुम्हाला वाटतंय. आणि तुम्ही याच्यामध्ये या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये तुम्हाला 360 मोड देखील भेटून जाईल आणि तुम्ही तुमच्या 360 सराउंडिंगसुद्धा याच्यामध्ये बघू शकता. तर 360 सराउंडिंग तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही व्ह्यूसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला पूर्ण व्ह्यू भेटून जाईल. 3Dमध्ये सुद्धा तुम्हाला गाडीच्या पूर्ण साईडचा व्ह्यू तुम्हाला पूर्ण भेटून जाईल. तुम्ही हे बघू शकता, पूर्ण गाडीचा तुम्हाला व्ह्यू भेटून जाईल. थोडंसं लॅगी आहे पण ठीक आहे. <laughs> AC कंट्रोलसुद्धा तुम्हाला इथे भेटून जातील. फक्त हे जे AC control आहेत, AC control touch panel असल्यामुळे तुम्हाला थोडासा वापरण्यात प्रॉब्लेम येईल पहिल्या पहिल्यांदा, पण नंतर तुम्ही एकदा त्याला यूज टू झाल्याच्या नंतर काही तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि जे डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते तुम्ही इथून ॲडजस्ट करू शकता. इथे क्रूज कंट्रोलचं देखील बटन भेटून जातं आणि इथे हे लेन असिस्ट म्हणजेच ADASचे फंक्शन इथे तुम्हाला भेटून जातील. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला कॉल कट ऑफ करायचं फंक्शन देखील भेटून जाईल. हे तुम्हाला व्हॉइस असिस्टंटचं बटन देखील इथे भेटून जाईल. त्यानंतर खाली आपण येऊ तर तुम्हाला इथे 45 वॅटचं एक DC type C charger भेटून जाईल आणि इथे एक USB type चार्जरसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. आणि इथे तुम्हाला मोड्स भेटणार आहे या गाडीमध्ये, जसं की नॉर्मल, त्याच्यानंतर स्नोचा, नंतर तुम्हाला मडचा मोड भेटून जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला सँडचा एक मोड भेटून जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला रॉक ट्रेल, म्हणजे यामध्ये तुम्ही जास्त टॉर्कचा वापर करू शकता आणि जास्त चढाई असेल तर तुम्ही चढाईसुद्धा देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे कस्टम देखील करू शकता मोड. त्यानंतर इथे तुम्हाला गिअर सिलेक्टर भेटून जातो. ही ॲटोमॅटिक गाडी आहे, इलेक्ट्रिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे गिअर सिलेक्टर भेटून जातो. त्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रिक पार्किंग ब्रेक देखील इथे भेटून जातो. त्यानंतर इथे तुम्हाला 3 कप होल्डर देखील तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर हिचा ग्लो बॉक्स तुम्हाला बऱ्यापैकी भेटून जाईल आणि हा कोल्ड ग्लो बॉक्स नाही, यामध्ये तुम्हाला एक लाईट देखील भेटून जाईल. या गाडीमध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक ORVM सुद्धा भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे पॅसेंजर एअरबॅग ओपन करायचं आणि ऑफ करायचं देखील ऑप्शन भेटून जाईल. इथे तुम्हाला SOSचं बटन देखील भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे सनरूफचे बटनसुद्धा भेटून जातील. तुम्हाला इथे सनरूफ तुम्ही या बटनाने ओपन देखील करू शकता. तुम्हाला.
साऊंड सिस्टीम देखील भेटून जाईल. गाडीमध्ये पाठीमागे देखील तुम्हाला ॲडजस्टेबल पॉवर विंडो भेटून जातील. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला दोन्ही साईडला सनब्लाइंड कवर देखील भेटून जातील. आणि पुढची गोष्ट जर सांगायची जर झाली तर या गाडीमध्ये स्पेस बघू शकता तुम्ही, इनफ स्पेस आहे. थोडासा हेडरूम कमी वाटतोय पण एवढं काही नाही, इनफ स्पेस आहे. त्यानंतर या गाडीमध्ये मागे देखील तुम्हाला दोन USB type C charging port भेटून जातील, ते पण 65 वॅटचे आहेत, म्हणजे फास्ट चार्जिंगचे दोन पोर्ट तुम्हाला मागे भेटून जातील. त्यानंतर इथे एक व्हाईट लाईटसुद्धा भेटतोय तुम्हाला, रिडिंग लॅम्पसुद्धा भेटतोय आणि या गाडीमध्ये 7 एअरबॅगसुद्धा आहेत. आणि इथे जर सांगायचं झालं तर इथे सुद्धा JBLचं एक स्पीकर आहे आणि ह्या स्पीकरसोबतच यामध्ये तुम्हाला येथे AC vent देखील सुद्धा भेटून जाते. आणि आणखीन या गाडीमध्ये तुम्ही हे कॅप्टन सीट पाठीमागून सुद्धा ॲडजस्ट करू शकता, म्हणजे सेकंड रोचा माणूस देखील हा ॲडजस्ट करू शकेल समोरचं सीट. आणि येथे देखील तुम्हाला दोन कप होल्डर आहेत आणि हे कप होल्डर तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे पार्सल ट्रे देखील भेटून जाईल आणि इकडे पण एक लॅम्प भेटून जाईल आणि ही पण विंडो ॲडजस्टेबल आहे.